कसं काय काय बोलले नव्हते? तुम्ही स्वतः म्हणले की मंजूर करून घ्यायचंय का, साठ तीस टक्के द्यावं लागतं तुम्हाला आल्यावर.
हा. नाही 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 तुम्ही म्हणले तीस टक्के द्यावं लागतील. कसे तीस टक्के कसे द्यावं लागते तुम्हाला?
हे करून घ्यायचे सगळे.
मग तुम्हाला फी दिली.
तुम्ही मला पावती आणून दिली घरी, मला ते मंजूर करून घ्या म्हणून. तुमची पावती माझ्याकडे, सगळं माझ्याकडे.
हा. नाही नाही घरी आणून
दीडशे रुपये तुम्हाला मंजूर, दीडशे रुपये वीस हजाराचं काम होतं, करून देईन का कोण?
अहो देतात ना बाहेर दीडशे रुपयात काम करून.
कोण कोण करा माझं नाव सांगा फक्त एका व्यक्ती, मला नाव सांगा.
हा.
मला एखाद्या ऑनलाईन सेंटरचं नाव दाखव सांगून सांगा तुम्ही कोण करून देतो,
मग तुम्हाला तुम्हाला किती द्यायचे म्हणता आता पैसे अजून?
कोण मला करून देत सांगा मला फक्त. तुमचं तुम्हाला पण माहिती ही गोष्ट की तुमचं काम होत नव्हतं, तुम्ही स्वतः म्हणले तुमचं तुमचं आहे का देऊन टाकतो मी, काय असेल ते आनंद देतो.
नाही नाही जाऊ.
आणि आता तुम्ही असं म्हणताय का म्हणजे पैसे आल्यावर फिरलं का म्हण तुमचं?
हा नाही नाही आल्या आल्यानंतर तर तो विषय नव्हता साहेब. तुम्ही तुम्ही काय म्हणले, आ, तुमचं होणार बी नाही म्हणले त्या आधार कार्ड मुळे.
मग
त्या
अहो मी तुमचं होणार नाही करून घेतो म्हणलं, मंजूर करून घेतो स्वतः म्हणलो, दुसरीकडे होणार नाही तुमचं काम. परत तुम्ही तुमच्या पाहुण्याला घेऊन येता सुद्धा मग तुम्हाला पण सांगितलं होतं की तुमचं हा
बरं तुम्हाला ऐका ऐका किती किती पैसे तुम्ही म्हणता अजून?
सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये का?
हा
बरं बरं.
तुम्ही असं जर म्हणले तर मग कसं काय काम करायचं सांगा? दीडशे रुपये कसं काम करणार सांगा बरं लोक.
हॅलो.
हॅलो.
हा, मी त्यांचा भाऊ बोलतोय. किती पैसे द्यावे लागते तुम्हाला?
हा सांगितलं त्यांना, माहिती किती गोष्ट.
अहो पण ते ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला त्यांनी दीडशे रुपये दिले होते की.
अहो साहेब दीडशे रुपयाचं वीस हजाराचं काम करणार असेल ना तर मी आत्ताच्या आता तुम्हाला दुकान नाव करून जातो राव माझं.
नाही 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 पण दीडशेत तीस हजार दीड नाही नाही दीडशेत तुम्ही तीस हजाराचं काम केलं म्हणजे तीस हजार रुपये कुठनं आले त्यांना?
अहो बोली झाली, खोटं बोलताय ते. त्यांची पावती सुद्धा माझ्याकडे वीस हजाराची. अहो मी त्यांची पावती सुद्धा माझ्याकडे साहेब, मला मंजूर करून आणा म्हणताय ते करून द्या सगळं काम हे. मी त्यांना आधीच बोललो, त्यांची पावती खायला दिली मग मला.
हा.
कोण कोणता व्यक्तीचं पावती देऊन जात आहे माझ्या पावती करा मंजूर.
नाही नाही पण तो जिन मैदानामध्ये जो आहे तो फुकटच करतोय की हो सगळ्यांचं. ते निंबाळकर आहे ती ते दीडशे पण घेत नाही, दोनशे पण घेत नाही किंवा पन्नास बी घेत नाही.
मला ऐका ना, निंबाळकर कामच करीत नाही, निंबाळकर कामच करीत नाही, निंबाळकर अर्ज भरून देत नाही.
हा. नाही नाही तेच करून देतो सगळं ऑनलाईन.
त्यांनी बाहेर बाहेर साहेब तो फक्त जल जिवंत एका माणूस व्हेरिफिकेशन करून देतो अंगठ्याचं, अंगठ्याचं व्हेरिफिकेशन करून देतो.
नाही नाही ते फॉर्म वगैरे सगळं आमच्या
बाहेरच बोर्ड लावलाय साहेब, बाहेरच बोर्ड लावलाय की फॉर्म भरून देत नाही. आणि लाऊड कॉन्फरन्स घेऊ का तुम्हाला आता त्या साहेबांना?
ब-
कॉन निंबाळकर साहेबांना कॉन्फरन्स घेऊ का की ते फॉर्म भरताय की पैसे मागताय, घेऊ कॉन्फरन्सवर?
नाही नाही मग हो हो घ्या बरं.
हा तर एकच मिनिट चालू ठेव. काहीतरी सांगा ते राव, पाऊस येणार माणूस येडा असतो काय? खोटं बोलताय मरणाच तुम्ही. गावातलेच म्हणून तर जाऊ दे म्हणतो, पण जाऊ दे असं तसं तुमचं. एकच मिनिट थांबा.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्ड वर ठेवला आहे. कृपया लाइन पर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्ड वर ठेवला आहे. कृपया लाइन वर रहा.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है। कृपया लाइन पर बने रहिए। The person you are speak.
आता फोन उचलत नाही तुम्ही. या ऑफिसला. कुठे आहेत तुम्ही?
अहो पण ते पावतीचं काय म्हणता तुम्ही?
पावती कशाला दिली तुम्ही करायला? माझ्याकडे कशाला पावती दिली तुम्ही?
कसली कसली पावती?
वीस हजार रुपयाची पावती कशाला दिली माझ्याकडे तुम्ही?
वीस हजाराची कसली पावती?
तुम्हाला वीस हजार रुपये जे मंजुरीचे आहेत ते कसे तुम्ही कसे जे आहे ते कसे आले तुम्हाला? ते पावती दिली असेल ना तुम्ही, हा नंबर आहे माझा, हेच काम करा हे म्हणून. हा, कशाला पावती दिली मला?
हा, मग ते आता स्कॉलरशिप आली ना ते मुलीची शिक्षणाची.
अहो पण मला कशाला दिली मग स्कॉलरशिप कागदपत्र तुम्ही कशाला दिले काय पावती मला? पावती तुम्हाला असती ना का मला असती पावती?
बर, मग तुमच्याकडे राहिली म्हणून काय अडचण?
माझ्याकडे राहिली राहिली मी आलतो का मागायला तुम्हाला कधी मला म्हणून?
हा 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 हा
तुम्ही तिकडे ऑफिसला जाऊन पावती बिवती घेऊन माझ्या ऑफिसला आणि मला दिलं, तुम्ही म्हणताय का आता असं?
हा.